नमस्कार, मी निशा आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते निशा स्वाद किचनमध्ये. तर आज आपण निशा स्वाद किचनमध्ये एकदम खुसखुशीत अशी अजिबात तेलकट न होणारी झटपट अशी चकली कशी बनवायची हे बघणार आहोत. तर इथे मी वाटीचे प्रमाण सांगितलेले आहे. झटपट चकली बनवण्यासाठी इथे मी एक वाटी फुटाण्याची डाळ घेतली आहे आणि याला डाळवा देखील म्हणतात. या डाळीला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे मी बारीक वाटून घेतलेला आहे. याला आपण चाळणीने चाळून घेऊया. चाळल्याने काय होतं तर यामध्ये जी बारीक भरड असते ती निघून जाते. तुम्ही पाहू शकता चाळल्यानंतर ही अशी बारीक भरड राहिलेली आहे, ही आपण टाकून द्यायची आहे. आणि आपण आता ज्या वाटीने फुटाण्याची डाळ घेतली आहे त्याच वाटीने चार वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी रेडीमेड तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही घरी केलेलं सुद्धा घेऊ शकता. फक्त एवढंच आहे की तांदळाचं पीठ हे बारीक असायला पाहिजे, जाडसर नको. तर इथे मी हे तांदळाचं पीठ सुद्धा चाळून घेतलं आहे. या दोन्ही पिठांना आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. पाच वाटी पिठाला अर्धी वाटी तेल. आता या तेलाला आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी तेलाला कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. या तेलाला आपल्याला कडकडीत गरम झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर यावर थोडंसं पीठ टाकायचं आणि बुडबुडे आले तर समजायचं की तेल हे आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आणि आता हे तेल आपल्याला या पिठावर ओतायचं आहे आणि या पिठाला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आधी इथे एका पळीने याला मिक्स करून घेऊया, म्हणजे हे तेल सगळ्या पिठाला लागल्या जाईल आणि आपली चकली अगदी खुसखुशीत होईल. जर तेलाचं मोहन कडकडीत गरम नसेल तर चकली आपली खुसखुशीत होणार नाही. चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर या पिठाला आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. तेलाचं मोहन सगळ्या पिठाला चांगलं लागलं पाहिजे इतपत मिक्स करायचं आहे. तेलाचं मोहन छान पिठाला लागलं गेलं आहे. आता काय करायचं, या पिठामधील थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याची मूठ तयार करायची आहे. जर ही अशी मूठ तयार झाली तर समजायचं आपलं तेलाचं मोहन पिठाला अगदी व्यवस्थित लागलं गेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी आता पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण ज्या वाटीनी तांदूळ आणि फुटाण्याची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीनी अगदी बरोबर अडीच वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे मी अडीच वाटी पाणी घेत आहे आणि मी जे पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी आपण एक मोठा चमचा धने पावडर घेणार आहोत. धने पावडर, एक छोटा चमचा जिरे पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट, तुम्ही लाल तिखट तुमच्या चवीनुसार घालू शकता, कमी जास्त. एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा ओवा घालायचा आहे. तर ओवा मी इथं थोडासा हातावर चोळून घालणार आहे. आणि एक दोन मोठे चमचे तीळ घालायचे आहेत आपल्याला. तिळानी छान चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. आणि थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घालायचं. आणि या पाण्याला आता आपण गॅसवर ठेवूया आणि या पाण्याला आपल्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही एक उकळी आलेली आहे आणि गॅस लगेचच बंद करून टाकायचा आहे. पाण्याला जास्त उकळू नाही द्यायचे, फक्त एक उकळी आली की गॅस लगेच बंद करायचा. आणि आता आपल्याला हे पाणी आपल्या केलेल्या पिठामध्ये घालायचं आहे. तर आधी मी इथे अर्ध पाणी पिठामध्ये घालणार आहे. बघू शकता पाणी छान गरम झालेलं आहे. अर्ध पाणी घातलेलं आहे मी पिठामध्ये. आपण याला आता चमच्याने मिक्स करून घेऊया. सगळ्या पिठाला लागलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. पहिले चमच्यानेच मिक्स करून घ्या, हाताने करू नका, कारण पाणी खूप गरम आहे ते, त्यामुळे. तर आपण या पिठामध्ये आता राहिलेलं पाणी घालणार आहोत. हे सगळं पाणी घालून घ्यायचं आहे राहिलेलं. आणि याला परत एकदा चमच्याने छान मिक्स करायचं आहे. हाताने अजिबात मिक्स करायचं नाही. चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर या पिठाला आता ताटामध्येच दाबून ठेवायचं आहे. सगळीकडून हे पीठ एकसारखं दाबून घ्यायचं आहे. आणि आता हे दाबून झाल्यानंतर या पिठावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि या पिठाला अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. असं केल्यानंतर काय होतं तर या पिठामध्ये आपण गरम पाणी घातलेलं आहे आणि हे पीठ दडपून ठेवल्यामुळे त्या गरम पाण्याच्या वाफेमुळे हे पीठ अजून वाफवलं जातं आणि चकली चांगली खुसखुशीत होती. आता बघू शकता तुम्ही या ताटाला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपलं पीठ चांगलं वाफवलं गेलं आहे. आपण हे पीठ पंधरा ते वीस मिनिट ठेवलं होतं साईडला झाकून, अगदी पीठ छान वाफवलं गेलेलं आहे. आता आपल्याला या आपल्याला या पिठाला मळून घ्यायचं आहे छान. आणि या पिठाला मळण्यासाठी मी इथे थंड पाण्याचाच वापर करणार आहे, गरम पाणी नाही वापरायचं, आता थंड पाण्याचाच वापर करायचा आहे पीठ मळण्यासाठी. थंड पाण्याचा वापर करून हे पीठ आपण छान मळून घेऊया. हे पीठ मळत असताना खूप पातळ मळायचं नाही, थोडंसं घट्टच मळायचं. जर तुम्ही हे पीठ खूप पातळ ठेवलं तर चकली खूप तेल पिते आणि ती पडताना ती सारखी तुटली जाते. आपण भाकरीला मळतो त्याहून थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. हे बघा, हे पीठ मी अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. तर आपण आता चकल्या बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे माझं चकली मेकर घेतलेलं आहे, त्यामध्ये हे पीठ घालायचं.
आणि पूर्ण पीठ भरायचं चकली मेकरमध्ये, म्हणजे त्यामध्ये हवा नाही राहणार आणि चकली छान पडल्या जाईल.
आता आपण चकली पाडून घेऊया. त्यासाठी मी इथे एक ताट घेतला आहे आणि त्या ताटावरतीच मी चकली पाडणार आहे. तर तुम्ही चकली पाडत असताना सुरुवातीचा जो वेढा असतो तो छोटा घ्यायचा, म्हणजे चकलीचा शेप व्यवस्थित गोल असा येतो. तुम्ही पाहू शकता चकलीचा शेप छान गोल असा आलेला आहे. आणि चकली पाडून झाल्यानंतर जे शेवटचं टोक असतं ते बंद करायचं, म्हणजे तेलात टाकल्यानंतर चकली सुटणार नाही. मी दुसरी चकलीसुद्धा इथे पाडून घेते आहे. आणि चकली पाडताना आपला जो सोऱ्या चकली मेकर जे असतं आपलं ते जास्त वर नाही धरायचं, खालीच धरायचं, नाहीतर चकली तुटू शकते. आता मी इथे तेल गरम करत ठेवलं होतं, तेल कडकडीत गरम झालेलं आहे, त्यावर मी अशा प्रकारे चकली घालत आहे. तुम्हाला जर हाताने येत नसेल तर तुम्ही अशी घालू शकता. तेल जास्त गरम पण नको आणि कोमट पण नको, व्यवस्थित तापलेलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही आधी चकलीचा एक तुकडा त्यामध्ये टाकून बघा. आणि चकली तळत असताना गॅसचा फ्लेम सेमच ठेवायचा, तो चेंज नाही करायचा. आणि चकली पलटायची सुद्धा घाई नाही करायची. जर आपल्या झाऱ्याला चकली वरतून थोडी कडक लागली तेव्हाच ती पलटायची आणि छान तळून घ्यायची. तर आता इथे छान आपली चकली तळल्या जात आहे. तुम्ही पाहू शकता इथे चकली छान तळल्या जात आहे. चकलीला छान व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, काढण्याची घाई नाही करायची आहे, नाहीतर ती चकली सॉफ्टच राहील, खुसखुशीत होणार नाही. तुम्ही बघू शकता. आणि चकली तळल्या गेली आहे हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी हे जे बुडबुडे येतात तेलावर ते जेव्हा कमी होतात तेव्हा समजायचं की आपली चकली तळल्या गेली आहे. चकलीला छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता चकली तळल्या गेलेली आहे. मी या चकलीला काढून घेणार आहे. आता बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे चकलीला आणि आपली चकली मस्त खुसखुशीत तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. अशाच मी बाकीच्या चकल्या काढून घेते. तुम्ही पाहू शकता इथे माझ्या संपूर्ण पिठाच्या चकल्या तयार झाल्या आहेत. चकल्या खूप खुसखुशीत झाल्या आहेत आणि अजिबात तेलकट झाल्या नाही आहेत. मी तुम्हाला चकलीचा आवाज ऐकवते. तर ही चकली बनवायला खूप सोपी आहे, अजिबात वेळ लागत नाही, तर नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.